नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने रबीच्या पेरणीसाठी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी आता हेक्टरी 10,000 रुपये अनुदानाची घोषणा केलेली आहे. तर Rabbi Anudan आच्या वितरणाला सरकारने आता सुरुवात केलेली असून पहिल्या टप्प्यात 7 जिल्ह्यातील 21,64,000 शेतकऱ्यांसाठी 1765 कोटी रुपयांच्या अनुदान वितरणाला आता मान्यता देण्यात आलेली आहे. तर सातारा, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर आणि अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार आहे. तर बघा, त्या ठिकाणी या जिल्ह्यांना अनुदान तर मिळणारच आहे, पण त्या ठिकाणी शेतकरी जे आहे आतुरतेने अशी अनुदानाची वाट पाहत होती. तर शेवटी सरकारने त्या ठिकाणी 30 तारखेला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अनुदान वाटपाला मंजुरी दिलेली आहे. सातारा, नाशिक, धुळे आणि तुम्हाला आत्ता सांगितलं <clears throat> तर सातारा, नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार, अहिल्यानगर आणि अमरावती जिल्ह्यातील 21,64,000 शेतकऱ्यांना त्या ठिकाणी अनुदानाचा मार्ग मोकळा झालेला आहे. या शेतकऱ्यांना एकूण 1765 कोटी 22 लाख रुपये त्या ठिकाणी आता मिळणार आहे. तर अहिल्यानगरमध्ये सर्वाधिक 626 कोटी रुपये मिळणार आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यातील जुलै ते सप्टेंबर दरम्यान पीक नुकसान झालेल्या 8,53,000 शेतकऱ्यांना अनुदान मंजूर झालेले असून या शेतकऱ्यांच्या 6,26,000 हेक्टरसाठी 600 कोटी 26 लाख रुपयांचे अनुदान मिळणार आहे. तर हे अनुदान पुढील काही दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याचं त्या ठिकाणी सांगण्यात येत आहे. तर अमरावती जिल्ह्यात देखील 547 कोटी मंजूर झालेले आहेत. नाशिक जिल्ह्यात 302 कोटी, जळगाव जिल्ह्यासाठी 270 कोटी, धुळे जिल्ह्यासाठी 11 कोटी, तर सातारा जिल्ह्यासाठी 5.80 कोटी आणि सर्वात कमी म्हणजे नंदुरबार या जिल्ह्यातील त्या ठिकाणी 956 शेतकऱ्यांना 45 लाख रुपये त्या ठिकाणी अनुदान मंजूर करण्यात आलेले आहे. तर सर्वात जास्त आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याला भरपूर अनुदान त्या ठिकाणी शेतकऱ्यांना आता मिळणार आहे. जवळपास त्या ठिकाणी 626 कोटी रुपये अनुदान नगर जिल्ह्याला मिळणार आहे.